शाबास.
कुठलाही माल कितीही पद्धतीनं काढा, शेवटी आमच्या आडतीवर आणून विकूनच, आमच्या आडतीवरूनच पैसे घेऊन जावं लागतात. कुठंच पळणार तुम्ही, कुठंच पळू देईना तुम्हाला.
अजिबात पळू देईना.
तुम्ही इळभर खोका की आम्हाला काही देणं घेणंच नाही. तुम्ही इळभर माल काढा, कष्ट करा, कष्ट करा, कष्ट करा, कष्ट करून शेवटी आमच्याच आडतीवर माल इकावं लागते, म्हणजे इकावंच लागते. मागं इकल्या, आता इकाल्या, पुढे इकणार हा, याच्यामध्ये दुमत नाही, नाही, नाहीच. तुम्ही कितीही स्मरण करा, एक दिवस करा, 2 दिवस करा, महिनाभर करा, रात्र दिवस करा, आयुष्यभर स्मरण करा, परंतु शेवटी तुम्हाला त्या चरणावरच लीन व्हावं लागणार आहे. म्हणा.
बरं.
रात्रभर झालं भगवान पाटील भजन करायले, तुमची ध्यान काढली नाही, तुमची आठवण काढली नाही, तुम्ही गाडीवर आल्या, उतरल्या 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 तुमचे पाय धरले भगवान पाटील. हाय काय हो आता काही? भगवान पाटील कुठे गेल्या? तुम्हाला सांगायला, तुम्ही किती स्मरण करा, शेवटी जागा पायापाशीच आहे.
शाबास.
मामा, भजनाचा विषय आहे स्मरण भक्ती. आमच्याकडे पाद सेवन भक्ती सुदाम दादा, यायला कितीही भक्ती करू द्या, नाम स्मरण कितीही गाऊ द्या हो, शेवटी नामाचा शेवट पायापाशीच आहे. तुका आला लोटांगणी आणि मज ठाव द्यावा जी चरणी, हेची करीतसे विनवणी, भय बंधनी सोडवावे. मला वाटतं खोटं बोलणार नाही अजिबात. म्हणा कोणी उठून, कोण्या सोयऱ्यानं म्हणा खोटं होय म्हणून. किती भोगाल्या तुम्ही, किती माल करायला, कारखान्यातच नेऊन इकले की सोयाबीन मिलवरच चालले. तुमचंही तिथंच आहे, आमचंही तिथंच आहे, पण तुम्ही करून करून आम्ही जे मागल्या तिथंच याले. स्पष्ट मत आहे, स्पष्ट मत आहे, त्रिकाला बाधित सत्य आहे. नवविधा भक्तीपैकी मी रात्रीपासून सांगणार आहे, आताही सांगतो आणि पुढे सांगणार आहो. नवविधा भक्ती, बाकीच्या आठ भक्ती आहेत. आठी भक्तीचा शेवट भगवंताच्या पायावर आहे.
शाबास.
तुम्ही किती स्मरण करा हो, शेवटी तुमचा शेवट वाल्मिक वाल्या कोळ्या, वाल्याचा वाल्मिक झाला. नाम जपलं त्यानं, उलट का जपलं, त्याच्यावर वारू चढलं. मान्य आहे, तुम्ही उदाहरण दिला. शेवटी नारद मुनी आले, नारद मुनीनं वारू शोधून काढलं, पण वाल्मिकाने शेवटी आल्या आल्या नारदाचे पाय धरले. पाय धरले म्हणजे संपलं. भगवान पाटील, तुम्ही कितीही सुमरण केल्या तरी शेवटी तुमचा माल आमच्याच आडतीवर विकावं लागते. बिल आम्हीच करणार आहात. बिल करून कसं काटायचं, हमाली किती घ्यायची, आडत हमाली किती घ्यायची, तुम्हाला भाव काय द्यायचा, हे आमच्यापाशी आहे.
शाबास.
म्हणून तुकाराम महाराज सांगतात, या संसारामध्ये आल्याच्या नंतर आता भगवान पाटलाकडून ऐकायला भेटलं की डायरेक्ट पायाची भक्ती करून कोणी उतरून गेला काय. बरेच उदाहरण आहेत, शास्त्रामध्ये उदाहरण आहे. महाभारताचं युद्ध चालू होतं. महाभारताचं युद्ध चालू असते वेळेस दुर्योधनानं तक्रार केली मामा भीष्माचार्याकडे, तू खोटं खोटं युद्ध करायलास म्हणला, आणि तुझं प्रेम कोणावर आहे? पांडवावर प्रेम आहे.
हा.
इतके दिवस झाले एकही पांडव तुझ्या हातून मेला नाही. आमचे बरेचसे सैन्य मेले, आमचे बरेचसे प्रमुख मेले. दुर्योधनाने तक्रार मांडली, राग मांडला कोणाकडे? भीष्माचार्याकडे. भीष्माचार्याने इमानदारीने केलं, पण भीष्माचार्याला राग आला. भीष्मे पण केला खरा, धनुर्धरा रक्षिले. भीष्माचार्याने मला उद्याच्या सूर्योदयापर्यंत एकही पांडव जिता ठेवणार. प्रतिज्ञाच केली, उद्याच्या सूर्योदयापूर्वी एकही पांडव जिता ठेवणार. हे कोणाला कळालं? भगवंताला कळालं. भगवंताने विचार केला, कारण भगवंताच्या पायापाशी पांडव लीन होते, म्हणून पांडवाच्या घरी देव स्वतः राबत होते. कारण अर्जुनाने पादसेवन भक्ती केलेली होती. ज्या वेळेस श्रीकृष्णाचं सैन्य दुर्योधनाने घेऊन गेलं आणि श्रीकृष्णाला घेऊन अर्जुन आला, त्यावेळेस अर्जुनानं भगवंताचे पाय धरले होते. अर्जुन हा भगवंताच्या पायापाशी बसलेला होता. भक्ता राखे पायापाशी, दुर्जनाचे संहारी म्हटले. भगवंताला कळलं उद्या भीष्माचार्य एकही पांडव जिता ठेवणार, मग काय करावं? भगवंतानं द्रौपदीला घेतलं आणि भीष्माचार्याचं शिबिर घातलं. शिबिर घातलं, पायातले चपला बाहेर काढून ठेवायला लावले, आपले बी ठेवले, तिचेही ठेवले. आणि जाऊन द्रौपदीला सांगितलं, जाय भीष्माचार्याचे पाय धर.
द्रौपदी गेली. द्रौपदीने जाऊन भीष्माचार्याचे पाय धरले, कारण काकणाचा आवाज आला, खडखड काकणं वाजले मामा. काकणं वाजल्याबरोबर भीष्माचार्याला वाटलं, एवढ्या सकाळी सकाळी कोणीतरी बाई होय, कोणीतरी माय बहीण होय आणि आपल्या दर्शनाला आले, म्हणून भीष्माचार्यानं अखंड सौभाग्यवती भव आशीर्वाद देऊन टाकलं.
शाबास.
प्रतिज्ञा काय केली होती? उद्या सूर्योदय दिवस मावळेपर्यंत एकही